सामान्य माणसाचा विश्वास हा आपल्यावर आहे. आज काय अवस्था आहे बघा. उबाठा सेनेचा नाशिकचा जिल्हा प्रमुख हा दाऊदचा हस्तक सलीम कुत्ता, आता नावच कुत्ता आहे, या कुत्तासोबत स्वतःच्या फार्म हाऊसवर कुत्त्याकरता पार्टी ठेवतो आणि काय डान्स त्या कुत्त्यासोबत त्याचा, म्हणजे जसं काही सेलिब्रेशन चाललंय, एखादा स्वातंत्र्य संग्राम सेनानी जेलमधनं सुटून आलाय अशा प्रकारचं त्या ठिकाणी सेलिब्रेशन चाललेलं आहे. अरे शरम वाटली पाहिजे. या Maharashtra मध्ये दाऊदनी बॉम्बस्फोटाच्या माध्यमातून केवळ बॉम्बस्फोट केलं असं नाहीये, देशाच्या सार्वभौमतेला चॅलेंज केलं होतं, आव्हान दिलं होतं की मी एक व्यक्ती भारताला हलवून सोडू शकतो. देशाच्या सार्वभौमतेला एक प्रकारचं आव्हान देण्याचं काम हे त्या ठिकाणी दाऊदनी केलं होतं. आणि त्या दाऊदच्या साथीदाराच्या सोबत तुम्ही त्या ठिकाणी डान्स करता, ही अवस्था आहे. आणि आता हे लोक आपल्याला राष्ट्रवाद शिकवणार, हे आपल्याला हिंदुत्व शिकवणार.